हॅलो फ्रेंड्स, आज आपण बघणार आहोत रवा मँगो केक. त्यासाठी इथे मी एक वाटी इतका रवा घेतलेला आहे. हा थोडासा मोठा जाडसर रवा आहे, यापेक्षा एक बारीक रवा असतो तो रवा घेतला तरी चालेल. मी हा रवा मोठा असल्यामुळे मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेणार आहे आणि याला आणखी एकदा बारीक करून घेणार आहे. एक वाटी रवा इथे मी मिक्सरमध्ये ॲड करून घेत आहे. सोबतच त्यामध्ये एक वाटी इतकी साखरसुद्धा ॲड करून घेत आहे. इथे मी एक वाटी साखर ॲड करून घेतली आहे. 5 हिरवी इलायची, हिरवी इलायचीच्या वरचं काढून ॲड करून घेतलेलं, फक्त त्याच्यातले दाणे ॲड केलेले आहे. आता हे आपण मिक्सरला लावून छान असं बारीक करून घेऊ. बघा इथे पावडर करून घेतलेली आहे मी साखर आणि रव्याची. व्यवस्थित रवा इथे बारीक झालेला आहे, जास्त बारीकही नाही आणि जास्त मोठाही नाही, पण व्यवस्थित मीडियम इतका बारीक आहे इथे. जर एकदम मोठा राहिला असता तर आपला रवा एकदम भुरा भुरा व्यवस्थित केक झाला नसता. त्यामुळे अशा प्रकारे आपल्याला ही प्रोसिजर करून घ्यायची आहे आणि परत एकदा अशा गाळणीतून गाळून घ्यायचं आहे. जर गाळणीतून गाळून घेणार नाही तर त्यामध्ये गाठी वगैरे होऊ शकतात, त्यासाठी एकदा गाळणीतून आपल्याला इथे गाळून घ्यायचं आहे. एका बाउलमध्ये मी अशा प्रकारे इथे गाळून घेतलेलं आहे. आता एक वाटी इथे मँगो घेत आहे मी. त्याच वाटीने ज्या वाटीने साखर आणि रवा मोजला होता त्याच वाटीने सुद्धा मी एक वाटी इथे आंबा मोजून घेत आहे. एक वाटी आंबा मी मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने मी अर्धा वाटी इतका दूधसुद्धा मी यामध्ये ॲड करून घेणार आहे. मिक्सरला लावून याचीसुद्धा प्युरी करून घेतलेली आहे, बघू शकता इथे. यामध्ये अजिबात आंब्याचे वगैरे क्यूब्स राहिलेले नाही आहे, छान असा बारीक झालेला आहे. आता हे आपण ज्या पिठाला गाळून घेतले त्या पिठामध्ये आपण ॲड करून घेऊ आणि व्यवस्थित असं इथे मिक्स करून घेऊ. बघा इथे मी या बॅटरमध्ये ॲड करून घेतलेला आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. इथे बॅटर व्यवस्थित असं एका डायरेक्शनमध्येच फिरवून घ्यायचं आहे बघा अशा प्रकारे, आणि व्यवस्थित असा हा मिश्रण आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. इथे मी छान फिरून घेतलेलं आहे. आता याला मी 30 ते 40 मिनिटासाठी रेस्टवर ठेवून दिला आहे. इकडे मी 5-6 काजू कापून घेत आहे, 5-6 बदाम कापून घेतलेले आहे आणि सोबतच इकडे आपले 40 मिनटं पूर्ण झालेले आहेत. आता मी केक बेकसाठी इथे एक पातेलं घेतलं आहे. पातेलं गरम करून घेणार आहे, प्रीहीट करून घेणार आहे. त्यामध्ये माझ्याकडे डेली यूजचा मीठ होता जे मी वापरते बेकिंगसाठी, तो मीठ यामध्ये ॲड करून घेतलेला ना. अशा प्रकारचा एक स्टँड आहे माझ्याकडे, तो स्टँड यामध्ये ठेवून घेतला आहे. तुमच्याकडे जर असा स्टँड नसेल तर तुम्ही एखादी वाटी म्हणा किंवा एखादा कोणतं बाऊल वगैरे असं हेवी असेल तर ते तुम्ही त्यावर ठेवू शकता. कटर वगैरे असेल तसं, कुकीज कटर वगैरे मिळतात, तसे काही असेल तर तुम्ही ठेवून घेऊ शकता.
इथे आपला बॅटर तयार आहे. 40 मिनिटे इथे पूर्ण झालेले आहेत. मी 40 मिनिटापर्यंत व्यवस्थित भिजवून घेतलेले आहे. बघा किती थिक झाला आहे बॅटर, असं अजिबात पातळ वगैरे राहिलेलं नाही आहे. जर एकदम पातळ कन्सिस्टन्सी राहिली तर आपला केक व्यवस्थित बेक होत नाही. आता यामध्ये मी 4 चमच इतकं बटर मेल्ट करून ॲड करून घेत आहे. हा मेल्ट केलेला बटर आहे, यामध्ये मी 4 चमच ॲड केलेला आहे. तुम्ही बटरऐवजी यामध्ये तूपसुद्धा ॲड करू शकता किंवा तेलही ॲड करून घेऊ शकता. यामध्ये मी थोडेसे ड्रायफ्रूट्स ॲड करून घेत आहे. थोडेसे 4-5 काजू, 4-5 बदामाचे तुकडे ॲड करत आहे. वरून गार्निशसाठी थोडंसं ठेवून घेतलं आहे. यामध्ये तुम्ही थोडेसे किशमिश असेल तर किशमिश, पिस्तासुद्धा ॲड करून घेऊ शकता. माझ्याकडे जेवढे अवेलेबल होते तेवढेच मी यामध्ये ॲड करून घेतले आहे. व्यवस्थित परत एकदा बॅटर मिक्स करून घेते. इथे आपला बॅटर व्यवस्थित मिक्स झालेला आहे. आता यामध्ये मी 1 चम्मच इतकं बेकिंग पावडर ॲड करून घेत आहे. बघा, 1 चमचा भरून इथे मी बेकिंग पावडर ॲड करून घेत आहे. आता यालासुद्धा मी एका डायरेक्शनमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहे. एका डायरेक्शन फिरवल्याने आपला बॅटर आहे तो फ्लफी होतो, हलका होतो. त्यासाठी आपल्याला एकाच डायरेक्शनमध्ये हा बॅटर फिरवून घ्यायचा आहे. आणि बघू शकता तुम्ही किती छान अशी कन्सिस्टन्सी आली आहे. एकदम पातळही नाही, खूप जाडही नाही. अशा प्रकारे आपल्याला इथे बॅटर बनवून तयार पाहिजे. आणि आता केक टीन घेतलेला आहे, त्याला व्यवस्थित असं मी खालून बटर लावून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये असं ॲड करून घेणार आहे. बघा इथे मी सगळा बॅटर इथे ॲड करून घेतलेला आहे. आता चमचने याला व्यवस्थित स्प्रेड करून घेते. इथे मी बॅटर व्यवस्थित स्प्रेड करून घेतलेला आहे. आता वरून ड्रायफ्रूट्स गार्निश करून घेणार आहे. इथे मी काजू बदाम ॲड केलेला आहे. अशा प्रकारे भरपूर सारे काजू बदाम आणि मी इथे गार्निश करून घेतलेला आहे. तुमच्याकडे टुटी फ्रुटी वगैरे असेल तर तुम्ही तेही ॲड करून घेऊ शकता. माझ्याकडे वेळेवर अवेलेबल नव्हती त्यासाठी मी केलं नाही आहे. आणि इकडे जो आपण प्रीहीट करून ठेवलेला पातेला आहे त्यामध्ये मी आता हा केक टीन ठेवून देणार आहे. मी याला 30 ते 40 मिनिटासाठी बेक करून घेणार आहे. 40 मिनिटापर्यंत आपल्याला अजिबात हा काढून बघायचा नाही. तुम्ही 30 मिनिटं झाल्यानंतर मध्ये एकदा चेक करून घेऊ शकता. आपली टूथपिक वगैरे असते ते एखादी असं त्यामध्ये टोचून जर बघितली तर तुम्हाला एका प्लेन आली तर तुम्ही समजून घ्यायचं की आपला केक रेडी झालेला आहे. इथे मी 30 मिनिटानंतर चेक करून बघितलं, 30 मिनिटात केक व्यवस्थित शिजून रेडी होता. तरीही मग परत 5 मिनिटं याला झाकण लावून परत 5 मिनिटं शिजवून घेतलं आहे. म्हणजेच इथे मला पूर्ण 35 मिनिटं केक शिजवून घेण्याकरिता लागलेला आहे. 35 मिनिटामध्ये आपला केक इथं पूर्णपणे शिजून रेडी झालेला होता.
बघू शकता किती फ्लफी आणि किती फुगून एकदम टम्म असा फुगलेला आहे, अजिबात कच्चा वगैरे किंवा बसलेला सुद्धा नाही आहे. कधी कधी काय होतं ना की आपण केक बनवलेला असतो आणि त्याला काही कमी जास्त झालं की केक एकदम असा बसून जातो, पण इथे असं असं काय अजिबात काही झालेलं नाही आहे. व्यवस्थित केक तुम्ही बघू शकता केक किती छान इथे फुलून तयार झाला आहे. मी त्याला पातेल्यातून बाहेर काढून घेतलेला आहे. पूर्णपणे थंड झालेला नाही आहे केक, थोडंसं थंड झालं आहे. तुम्हाला दाखवायचं आहे इथे कापून, म्हणून मी तुम्हाला कापून दाखवते. तुम्ही जर हा केक घरी बनवत असाल तर पूर्ण चिल्ड झाल्याशिवाय हा केक कापून घ्यायचा नाही. व्यवस्थित कापता येत नाही, तुटण्याचा चान्स असतो, म्हणून थोडंसं पूर्ण थंडगार होऊ द्यायचं, त्यानंतरच केक डिमोल्ड करून घ्यायचं आपल्याला. बघा मी गरम असतानाच काढला आहे, तरी पण व्यवस्थित पूर्णपणे जशाच्या तसं केक निघाला आहे, अजिबात चिपकलेला वगैरे नाही आहे. आणि बघू शकता केकही किती छान फुलून तयार झाला आहे इथे. तुम्हाला कट करून दाखवते इथे केक. मी एक बाजू अशीच बाजूला ठेवून घेणार आहे आणि एक बाजू तुम्हाला कापून दाखवणार आहे इथे. बघा किती छान असा फ्लफी एकदम फुगला आहे केक, अजिबात कच्चा किंवा असा जाडसर असं झालेला नाही आहे, खूप स्पंज आलेले आहे केकला. तर तुम्हाला कट करून दाखवते मी. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि जर तुम्हाला माझ्या या नवनवीन रेसिपी आवडत असेल तर चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच माझ्या नवीन व्हिडिओसाठी वर दिलेला रेड कलरचा बेल आयकॉन दाबून घ्या, जेणेकरून की माझे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
बघा इथे मी व्यवस्थित सगळं कापून दाखवलेलं आहे आणि किती छान टेस्टी असं केक बनवून तयार झालेला आहे. तर आता मँगोचे सीझन संपत आहे, तर लवकरात लवकर तुम्ही ही रेसिपी बनवून घ्या.